भारतामध्ये अनेक जाती, धर्म आणि पंथाचे लोक राहतात. त्यामुळे आपल्या देशात नेहमीच विविध सण साजरे केले जातात. मुख्य म्हणजे आपल्या देशात आणि धर्मात तर विविध सण साजरे करतोच, मात्र त्यासोबतच आपण पशुपक्ष्यांसाठी आणि इतर पाळीव प्राण्यांसाठी देखील सण साजरे करण्याची आपली परंपरा आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, सर्व शेतकऱ्यांच्या जीवाभावाचा मित्र म्हणून बैलाला ओळखले जाते आणि याच बैलामुळे शेतकऱ्याला शेतातील पीक पिकवण्यासाठी मोठी मदत होते. त्यामुळे या दिवशी महाराष्ट्रात आपण बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा साजरा करतो. आणि तुम्ही पाहू शकता, आज आहे बोरेचीवाडी तळेरान येथील बैलपोळा आणि तुम्ही पाहू शकताय पारंपरिक वाद्याच्या स्वागतात बैलांची किती मोठी मिरवणूक काढण्यात आलेली आहे. आणि आता हे दृश्य खूप कमी पाहायला भेटते, आपल्या ह्या गावाकडेच हे दृश्य पाहायला मिळते. त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जावा. संपूर्ण देशभरात विविध नावाने पोळा साजरा केला जातो. महाराष्ट्रात हा सण बैलपोळा या नावाने साजरा केला जातो. आपला देश कृषीप्रधान असून शेतकरी हा आपल्या देशाचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे आणि पोळा हा सण शेतकरी त्यांच्या जिवलग मित्र असलेल्या बैलांप्रती आणि त्यांच्या कष्टांप्रती एक कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. या सणाचे महत्त्व शेतकऱ्यांमध्ये जास्त प्रमाणात असते, कारण बैल म्हणजे आपले शेतकऱ्याचे मित्र. त्याच्या जीवावर शेतकरी शेत नांगरतो, जमिनीतून धान्य पिकवतो. शेतकऱ्याप्रमाणे बैलही शेतात रात्रंदिवस राबतात, कष्ट करतात. त्यांना या दिवशी आपल्याला एक असं गोड नैवेद्य दिला जातो. हा सण प्रामुख्याने गावात आणि सर्वात महत्त्वाचं अशा आपल्या खेड्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. किंवा आपल्या या ठिकाणी जे गावाकडे बैलपोळा साजरा करतात, ह्या वाईब ह्या शहरात तुम्हाला कधीच मिळणार नाही. त्यामुळे गावाकडील बैलपोळा कधीतरी एकदा तुम्ही अनुभवाच. आणि हे जे दृश्य किंवा जे व्हिडिओ दिसते, हे व्हिडिओ किंवा हे दृश्य पाहण्यासाठी आपण खूप आतुर झाला असाल तर नक्की आमच्या गावाकडील बैलपोळ्याला या. आणि आज येथे तळेरान बोरेचीवाडी येथे तुम्ही पाहू शकताय, प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक, चतुर्थ क्रमांक आणि पाचवा क्रमांक असे बक्षिसं पण ठेवण्यात आलेले आहेत. कारण की जे जास्त छान प्रकारे आपले बैलजोडी सजवतील त्यांना हे आज बक्षिसं मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही पाहू शकताय, हे एक छोटंसं गाव, एक बोरेचीवाडी म्हणून आहे. तळेरान गावची ही बोरेचीवाडी वाडी आहे. किती छान दिसते तुम्ही पाहू शकताय.
दुसऱ्या नंबरचे मानकरी आहेत गणपत रामा ओढे. दुसरा नंबर त्यांचा निघालेला आहे. त्यांचा सन्मान करून टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय. अतिशय असं सुंदर असं नियोजन, धन्यवाद. त्यानंतर तिसरा नंबर आलेला आहे.
सर्व शेतकऱ्यांचा जीवाभावाचा मित्र म्हणून आपण बैलाला तर ओळखतोच. तुम्ही पाहू शकताय आता सर्व या बोरेचीवाडीमधील जो बैलपोळा आहे तो पारंपरिक पद्धतीने कसा साजरा केला तुम्ही पाहिलं. जेव्हा बैल आपण सजून आणतो त्याच्यानंतर त्यांना आपण मिरवणूक काढतो आणि त्यांना आपले श्रीराम मित्र मंडळ आहे, इथं श्रीराम देवस्थान आहे, तेथे आपण त्यांना आपण देवाच्या पायासुद्धा पडायला लावतो. आणि तुम्ही पाहू शकताय, तळेरान गावातीलच ही एक लहानीची वाडी आहे की जिथे आई काळूबाई देवीचं मंदिर स्थित आहे. त्या गावातील सुद्धा त्या वाडीतील पण बैलपोळा खूप छान अशा पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. आणि आपल्या या गावाकडे नाही डीजे किंवा नाही मोठा आवाज, मस्तपैकी पारंपरिक वाद्य की जे असतं आपलं ढोल ताशा, त्या ढोल ताशांच्या गजरामध्ये मिरवणुका काढल्या जातात. आणि हे पारंपरिक वाद्य आता खूप असं शहरांमधून लुप्त होत चाललेलं आहे. त्यामुळे या गावाला पाहायला नक्कीच भेटतं. त्यामुळे हे अनुभव तुम्ही नक्की अनुभवा.